शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून नगरमधील व्यावसायिकाची 15,55,000 रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली. या प्रकरणी व्यावसायिक राजीव अनंत सहस्त्रबुद्धे, वय 53, राहणार सिद्धिविनायक सोसायटी सावेडी यांनी येथील सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सदरचा प्रकार 18 मार्च 2024 ते 6 मे 2024 या दरम्यान घडला. अक्षिता बोरा या नावाने व्हॉट्सअप ग्रुपवर असलेल्या एका मोबाईल नंबरधारक व्यक्तीने राजीव सहस्त्रबुद्धे यांच्यावर संपर्क केला आणि शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देतो असे सांगत विश्वास संपादन केला. सहस्त्रबुद्धे यांनी त्या व्यक्तीवर विश्वास ठेवून 15,55,000 रुपयांची गुंतवणूक केली. दरम्यान त्यांना नफा मिळाला नाही आणि गुंतवणूक केलेली रक्कम देखील परत मिळाली नाही. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी सायबर पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. या फिर्यादीवरून पोलिसांनी 60 VIP installation account या व्हॉट्सअप ग्रुपवरील ॲडमिन अक्षिता बोरा या नावाने असलेल्या एका मोबाईल नंबरधारक व्यक्तीविरुद्ध फसवणुकीसह IT act कलमानुसार गुन्हा दाखल केला. अधिक तपास प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.